हॅलो हा सर नमस्कार न, नमस्कार नमस्कार बोला सर कुठे आहेत सर बर बर बोला काय म्हणता काय नाही मला व्हिडिओ टाकला वाटत हो काय नेमकं काय आम्ही होतो बुतोर ते गावाले आमचं बुतो ताब्यात घेतलं आम्हाला काय मार नाही काय करत हळम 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 घेऊ राही हळम नाही परळी हळम तालुका परळी धर्मपुरीच्या बाजूला अच्छा अच्छा तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात ते गावाली म्हणजे कोणता समाज होता काही वंधारे समाज वंधारे समाज टोटल मुंडे दोन तीन फोन आले ते म्हणले नाही तर मग तुमचा नंबर आहे तुमचा काय तुमच्या अध्यक्षाला म्हणत होते बापरे मग आता हे दिले दिल्या ला बोलले अध्यक्षाला शिवाय दिल्या ऐकल्याच बघा ना शिवाय दिल्या आहेत ना नाही ते तर गीते व्हिडिओ आहे ना आलेला मग त्यांनी दिलेत ना मग तर मध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने गाववाल्याने घेतलं होतं म्हणजे वंधारी समाजाचे लोकांनी हा वंजारी समाजल वंधारी समाजाची किती किती मतदान झालं एकूण तिथं झालं मतदान सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे अठ्याऐंशी संद बोगस नऊशे तीस पैकी सातशे अठ्ठ्याऐंशी समजा नाही म्हणता येणार तीनशे साडेती बुग झालं बाकी सगळं पहिले रेग्युलर चालू होत नंतर अकरा बाराच्या बारा रेग्युलर चालू होत त्याच्या ऐकत नाही गेली मुली दोन तीन फोन आले म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का हा केंद्र अध्यक्षाला फोन आले त्याला म्हणले नाही तुम्ही कुठं कार्या काय बघून बघून काय आम्ही मुलं आमचं काय म्हणतो मुलं निवडायला गाववाले आम्हाला तुमच्या बाहेर निघून जाणार नाही असं करू तसं करू पोलिसवाले बोलले हाकून दिली पी आय हा लई कायच बोलता ये कायच बोलता येथे काय सांगा तुम्हाला लेडीज बघायला ढास साठायला लागली पुन्हा लेडीज बी होती ना तिथं बुथवर नंतर गेल्या नंतर पुन्हा लई ढास साठा मग आम्ही म्हणतो तुम्हीच बदल करा म्हणून आम्ही तर काय बसतो आम्ही तर जातो निघून तुम्हीच करा म्हणून काय करायचं आवाजच करू द्या ना काय सगळं समज बाबा तिथून मला मग टोटल बोगस झाला म्हणायचं काय समज परळ तालुक्यात जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे परळी तालुक्यात ना हो त्याच्यामुळे बदल पप्पा तक्रार नाही केली आयोगाकडं इन कॅमेरा इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून हा ते तर आधीच केलेली होती तक्रार हा मग ती टाळते ना पप्पा अच्छा अच्छा हा हा तिथं पण असं चालू होत बापरे हा त्याच्यामुळे तक्रार केली ती पप्पाने तिकड आयोगाला इन कॅमेरा मधून घ्या म्हणून ते आता व्हिडिओ बघितला मी व्हिडिओ आलेला होता गीते साहेब माझ्याकडे मी तुम्हाला टाकला ते मी इकडे आपल्या माजलगाव चे कस काय होत तिकडं उलक्षणला ड्युटी आली ना परळी परळी तालुक्यात हा मग तर काय काहीच काम नाही संपूर्ण आता परळी मध्ये समजा नव्वद टक्के तर बोगस झालं बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस नव्वद टक्के बापरे आता सगळे माझे एवढे कदरले एवढे ड्युटी होते परळीला हो ते म्हणजे आता दुसरं दू, विधानसभेला तिकडे पुन्हा ड्युटी आली डायरेक्ट कलेक्टर झालं कलेक्टरच्या आपल्या समोर उपोषणला बसायचं ड्युटी जायचं ना तिकडे नाही काय मारा ना घेत नव्हते ते डायरेक्ट बापरे काय तू वंधारे समज पूर्ण आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथं मतदान अधिकारी दोन मग वरचे अधिकारी होते समजा तिथं नाही नाही केंद्र अध्यक्ष मेन असतो त्याच्यानंतर मदना अधिकारी एक असतो हो त्याच्यानंतर दोन आणि तीन त्यांच्या हाताखालचे असते काय बाबा

व्हिडिओ व्हायरल व्हायला आता माझ्याकडे पाठविला त्याने आता मी व्हायरल केलं की ते काय म्हणते की यार हे काहीतरी हा एक घोटाळा मी काय आपलं कसं चलतंय थोडं मग तुम्हाला विचारलं मी नाही नाही काय अडचण नाही आपला काय रुल नाही काय नाही आता तुम्हाला विचारलं समजा हे व्हिडिओ तो व्हायरल होणारच हा तर तुम्हाला असं विचारलं त्याने तर मग तुम्ही काय बोलतात समोर तुम्हाला जे सांगितलं ते सांगणार आम्हाला जे मारणार धमक्या दिले हे गेल्या दोन दोन तीन फोन आले आम्हाला काय करत आम्हाला रमते म्हणले आम्हाला आम्हाला सांगतो लगेला उठू दिलं नाही तीन वाजेपर्यंत लगेला उठू दिलं नाही मला लय खत नाही झालं मग तिथे तेवढं भयानक झालं काय सांगा तुम्हाला आणि बाय त्याने समजा समजा चौकशी लागली बी एकदा ते म्हणले तुम्हाला की तुम्ही काय म्हणून केली नाही त्या संदर्भात तुम्ही काय मग आता पी आय पीआयला सीआयटीन हाकून दिले आमचं काय चालणार तिथं कम्प्लेट करायला आता पी आय मोठे का आम्ही मोठे पी आय मोठा ना आमचं किती केलं तरी ते मोठे त्याला सी आय दिलं तर त्याला डायरेक्ट म्हणजे म्हणतात बापाचं पुत्र का म्हणले नेटफुल म्हणलं डॉक्टर अरे बाप तसं म्हणलं आम्ही काय म्हणणार बरं कम्प्लेट करणार कोण असो केंद्र अध्यक्ष मेन असतो त्यांनी कम्प्लेट करायला पाहिजे ना हो केंद्र अध्यक्ष मेन असतं बरोबर आता तेच काय करत नाही आम्ही तरी काय करणार सांगितलं आम्ही करू करू नाही म्हणून मला काय घेतलं नाही काय झालं ते वजन काय घेऊन दिलं बघू काय काय होतं मला उंगाला दिस माहितीय तुमचं आम काय करत हो आम्ही तुमचं डोकं केंद्र डोकंून देणार म्हणजेंती आहे हूं बोट ते चालवता आधी के बुदता हे अशी चीटिंग लय केली मग चीटिंग केल्यावर मग काय ते कमळच येतंय मग काय हो परळी तालुक्यात संपूर्ण पूर्ण कमळ થાય मग काय असा असल्या परळी तालुका वगळता हां परळी आष्टी पाठवता हे तीन तालुके वगळता बाकी सगळी तुतरी बाकी तिकडे फक्त कमळ फुल हां त्यांनी काढ तिकडे कव्हर केला वाटतं ते डायरेक्ट जातीवाद केला होता ते लय जातीवाद केला माहितीये आहे का عاوز भर देनात पुन्हा मग मतदान संपल्यानंतर तर आणि गट काय मग बसी उतर मग पुन्हा काय म्हणले म्हणलं आतापर्यंत घडवून कधी पण ते दरांगे पाटलेने काय केलं जातीवाद केलं उभी आरक्षण मागायला म्हणून आम्ही आता तेवढं जातीवाद केला म्हणजे आम्हाला सगळं सांगितलं आम्ही सभा घेतली म्हणजे सगळे साहेबांनी आम्ही सगळ्यांनी आम्हाला आधी सांगितलं होतं असं करा म्हणून नाही नाही आता म्हणलं तुम्ही करा म्हणलं मान्य पण आमचा जीवा फोटो नका म्हणून पाठीमोर आमचा फोटो कशाला मारता म्हणून आम्ही कर्मचारी माणसं पण तुम्ही हो ना तुम्ही काय करा एकजूट होऊन टाकायचं होतं मला मतदार तुम्ही तुमचं कसं आहे पण ते असं करायला पाहिजे होत ना बुतवारता बाबा आता बुतवर बबनगिती आले त्यांनी बघितलं मतदान करायचं तुम्ही आला समजा हो हो तुमच्या घरचे आली त्यांनी फक्त शाळे बोटाला अलीक निघून गेले मतदान दुसऱ्यांनी केलं तिकडं बघितलं बबनगिती मग ते लगत चिडायला मला मला म्हणलं असं मला काय माहिती केंद्राशी बदली त्यांना बघा बोला तुम्ही केंद्रांशी बोलले यूडी मध्ये बघितलं का आधी मला म्हणले त्या लेडीज बोलले लेडीजला बोलले नंतर मला बोलले मी त्याला मुला होते केंद्राशी तर त्यांना बोला तुम्ही काय बरोबर मग त्यांना बोलले त्यांना शिवाय तिला हे केलं ते केलं त्यांचं काय चुकलं नाही त्यांचं बरोबर पण गिती साहेबा त्याच्यामुळे माहितीये का आता मतदान लेडीज मतदान जेड इथं बसलेला लेडीज हे पण इकड चे मतदान कोणी केलं सांगा मग नंतर काय चुकलं नाही ना, ना बरोबर आहे कारण त्याचा विचार करा फक्त साई लावून मतदान दुसरंच करत